आज ओबीसी आणि मराठ्यांमध्ये सरळ सरळ भांडण लागले. देवेंद्र फडणवीसनी लावलं. मराठा समाजाला आरक्षण देणं याचं आम्ही स्वागत करतो, पण मराठा समाजाला आरक्षण देत असताना ओबीसीला भीती वाटणार नाही याची दक्षता घेतली पाहिजे. ओबीसीला सुद्धा आरक्षण दिलं मंडलने, ते शैक्षणिक आणि सामाजिक मागासलेल्या दृष्टिकोनातून. मराठा समाजाला आरक्षण सुद्धा मिळालं, तेही शैक्षणिक आणि मागासलेल्या दृष्टिकोनातून. आम्ही असं म्हणतोय की हे भांडण मिटवण्यासाठी याला विभाग एक म्हणा आणि मराठ्याला मिळालेलं आरक्षण याला विभाग दोन म्हणा. जे कास्ट सर्टिफिकेट इश्यू केल्या जाईल, मंडल मधल्याला असणारा पार्ट वन म्हणजे विभाग एक आणि देवेंद्र फडणवीसनी दिलेल्या मराठ्यांना पार्ट टू असं दोन द्या, म्हणजे भांडण लागणार नाही. आज ओबीसी म्हणतोय की माझा आमदार नाही, खासदार नाही, कोणी नाही, हे दोन्ही एकत्र केले तर मी तर गेलोच. आणि इथला कुठलाही मराठा पुढारी आपण बघत असाल, मराठा नेतृत्व आपण बघत असाल की आम्ही सत्तेवरती आलो तर हे दोन वेगवेगळे करू असे म्हणायला तयार नाही. निवडणुका जवळ आल्या तरी म्हणायला तयार नाहीत. त्या यांच्या मनामध्ये काळं बोरं आहे हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून वंचितांची सत्ता उभी करू, वंचितांनी सत्ता आपल्या हातात घेऊ. जे मराठा समाजाचा अधिकृत आहे ते मराठा समाजाला मिळालं पाहिजे आणि जे ओबीसीचा अधिकृत आहे ते ओबीसीला मिळालं पाहिजे. या सत्ते आम्ही सत्ता राबवल्याशिवाय राहणार नाही हे असताना लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रो, सत्तेत जायचं असेल तर माळ्यांनी धनगराला मतदान दिलं पाहिजे, धनगरांनी माळ्याला मतदान दिलं पाहिजे, माळ्यांनी कुंभाराला मतदान दिलं पाहिजे, कुंभारांनी इतरांना मतदान दिलं. मी वंचित आहे, वंचित बहुजन आघाडीने उभा केलेला उमेदवार हा वंचित आहे. माझं मत वंचिताला.
मी आजपासून आपल्याला म्हणेन, सकाळी उठल्या उठल्या जांभाळी देऊन दिल्या झाल्यानंतर स्वतः आपण म्हटलं पाहिजे की माझं मत वंचिताला. मी मलाच आश्वासित केलं पाहिजे की मला सत्ताधारी व्हायचं आहे आणि मला वंचिताला मत द्यायचं आहे, हे मी मलाच सांगितलं पाहिजे. आणि मी हे मला सांगितलं तरच लोकसभेचा उमेदवार विजयी होईल, हे आपण लक्षात घ्या. आपल्याला दुसरं तिसरं कोणी हरू शकत नाही, आपणच हरू शकतो. आपल्याला दुसरं तिसरं कोणीच हरू शकत नाही, आपणच आपल्याला हरू शकतो. आणि म्हणून मी स्वतःला हरवणार नाही हे सुद्धा आपण असताना म्हटलं पाहिजे. मी आता जिंकण्यासाठीच उतरलोय, मी आता कोणाकडे भिका मागणार नाही, मी आता कोणाकडे असताना निवेदन देणार नाही. पुन्हा इथल्या असणाऱ्या स्टेजवरनं पारधी महिलाने मला रेशन कार्ड मिळत नाही, मला गाव मिळत नाही, मला घर मिळत नाही, मला आधार कार्ड मिळत नाही, ही म्हणण्याची पाळी आपण ठेवता कामा नये, हे आपण असताना लक्षात घ्या. सत्तर वर्षानंतर सुद्धा सत्तर वर्षानंतर सुद्धा ही परिस्थिती राहते, ही दुर्दैव आहे. आणि म्हणून लोकशाहीमध्ये आपणच राजे आहोत. इथलं कुटुंबशाही राजे नाही, राजेशाही बाबासाहेबांनी संपवली, घराणेशाही संपवली. आमदार होण्याचा हक्क एकवीस वर्षाच्या नंतर जो कोणी आहे त्याला आहे. मताचा अधिकार अठरा वर्षाचा झाला त्याला आहे. या मताचा अधिकार टाटाला सुद्धा तोच आहे की जो इथल्या असणाऱ्या कामगाराला आहे.
सर्वच बाबीतून आपण समान झाल्यानंतर दडपशाही आपण कशाला मानतो? आणि म्हणून खुनगाठ बांधा की या निवडणुकीच्या माध्यमातून मी दडपशाही याच मातीमध्ये गाडून टाकल्याशिवाय राहणार नाही, ही खुनगाठ आपण बांधा. आणि म्हणून माढा मतदारसंघातील उमेदवार धनगर समाजाचे असणारे ज्येष्ठ नेते ॲडव्होकेट vijay more हे माढा लोकसभा मतदारसंघातील उमेदवार जाहीर करून आपली रजा घेतो. जय भीम.